लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, यश आणि शांती हवी आहे का? तर मग भेट द्या कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष, विटा येथे. येथे मिळतात रिअल डायमंड, सर्व प्रकारचे राशीखडे आणि नवग्रह रत्न, अमेरिकन डायमंड, एडी लाल इमिटेशन, एक ते चौदा मुखी रुद्राक्ष, माळा रुद्राक्ष स्फटिक आणि खास silver coated gift photo frames, तेही आकर्षक दरात आणि खात्रीशीर गुणवत्तेसह. विश्वासाचं नाव कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष. ठिकाण हनुमंत बाजार रोड, आर के ज्वेलर्सच्या मागे, विटा, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर असलम भाई अँड ब्रदर्स. मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर.
आज अ, प्रभाग क्रमांक तेरा याची प्रभात फेरी, प्रचार फेरी चालू आहे. त्याचे आमचे अधिकृत अ, उमेदवार, मला विशेष एक गोष्ट सांगायची या बाबतीत, हा उमेदवार जरी दिसत असेल तरी भैया आणि दोघं मित्र आहेत आणि मित्रत्व काय असतं ते आधी बघितले, आता पुन्हा बघायला मिळते. असं अभ्यासू नेतृत्व म्हणजे श्री भालचंद्र विश्वनाथ कांबळे भैया. त्याचबरोबर अ, अ, तुमच्या माहितीसाठी अ, कन्हैया दादा आपल्याला नवीन नाही आहेत, सगळ्यांना जुने आहेत. गांधीनगर आपल्यासाठी नवीन नाहीये. श्रीरंगदाजी आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. त्यांच्या अशा सुनबाई अ, सौ प्रीती कन्हैयालाल अ, पवार या आपल्या दुसऱ्या उमेदवार आहेत. सांगायला गेलं तर अ, खरं अठरा वर्षात मी प्रामाणिकपणे माझं एक सामान्य गृहिणी म्हणून, एक महिला म्हणून माझं मत मांडतेय. गांधीनगरला, सॉरी, आपलं बजरंग नगरला माझं कधी येणं झालं नाही. आज अ, प्रचार फेरीमुळे मी ह्याला भेट दिली. भेट देत असताना अ, स्वच्छ विटा सुंदर विटा आपण सगळ्यांनी ऐकलं होतं. आपण त्याचा पुरस्कार देखील घेतला. आपण दिल्लीला जाऊन त्याचा पुरस्कार घेतला. त्यावेळेला दादा असतील, अमरभाई असतील, त्यांनी अ, मदत केलीच आणि अ, बाबर कुटुंबाला दुसऱ्याचं अभिनंदन करायला आणि कौतुक करायला जमतच. पण आज अ, खरं मनापासून वाईट वाटतं ह्या गोष्टीचं. प्रभागात चालत असताना घरं खूप सुंदर आहेत, माणसं फार फार प्रेमळ आहेत. तुम्हाला सांगते, त्यांची भांडी बघितली, त्यांचं सगळं राहणीमान बघितलं तर अतिशय सुंदर आहे. मी बाहेर बऱ्याच घरांच्या बाहेर ना बांधकामं बघितली. मी लाल दगड ते विटा बघून आवर्जून विचारलं की ही कुठले आहेत, तर त्यांनी मला सांगितलं की कोकणातल्या विटा आहेत ह्या. पण ते बघत असताना प्रत्येकाच्या दारात जात असताना प्रत्येकाच्या दारात धुण्याचं पाणी तिथंच, भांडी घासलेलं पाणी तिथंच, प्यायचं पाणी तिथंच. म्हणजे मला एकच कळत नाहीये की विकास कुठं झाला आणि कधी झाला आणि अशा बरोबर आपण एवढा मोठा पुरस्कार तिथं जाऊन घेतो, तर ह्या गोष्टीला खरं प्रश्नचिन्हच आहेत. असो, त्याच्या बाबतीत मला बोलायचं नाहीये. मला प्रत्येक नागरिकाला एकच आव्हान करायचंय, बाबर म्हणजे विश्वास आहे, बाबर म्हणजे कर्तृत्व आहे आणि बाबर म्हणजे एकनिष्ठ आहे. मला ते परिवर्तन करायचं झालं तर ह्या दोन नेतृत्वाला आपण खूप बहुसंख्येने, बहुमताने, मतारूपी आशीर्वाद देऊन खूप मतांनी, खूप फरकांनी निवडून द्यायचंय. आणि एक बाब, तेरा प्रभाग आहेत, एक ते तेरा. तेरा हा शेवटचा प्रगा प्रभाग येतोय आपल्या सगळ्यांच्यात. तर मला वाटते प्रत्येकाने शेवटच करायचा आहे मतदान करून. शेवट म्हणजे काय शेवट आहे? लीड, सगळ्यात मोठं लीड मोजायचं झालं तर आपल्या ह्या दोन उमेदवारांचं मोजायचं. एवढंच बोलते, इथंच थांबते.